अशोक चव्हाण आणि मनोज जरांगे यांच्यात खलबते, मध्यरात्री आंतरवालीत अचानक घेतली भेट, भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा. भाजपचे वरिष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणासाठी लढा देणारे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या दोघांमध्ये तासभर चर्चा झाली. यावेळी मराठा आरक्षणातील मुद्द्यांवर चर्चा झाली. जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आल्याचं अशोक चव्हाण यांनी सांगितलं, तर सरकार म्हणून नव्हे तर मराठा समाजाचा भाग म्हणून भेटायला आल्याचं अशोक चव्हाण यांच्याशी चर्चा केल्यानं मनोज जरांगे यांनी सांगितलं. तसंच पुढच्या बैठकीवरही मनोज जरांगे यांनी भाष्य केलं. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आलो होतो. सुरुवातीला उद्धव ठाकरे आणि मी आलो होतो, त्यावेळी भेट झाली होती. हा मराठा समाजाचा विषय आणि चर्चा करून हा विषय निघाला, मार्ग निघाला पाहिजे, ही माझी भूमिका पहिल्यापासूनच आहे. सद्यस्थितीवर मार्ग कसा काढायचा यावर चर्चा करण्यासाठी आलो होतो. मराठा आरक्षण, लोकसभा निवडणूक याचा काही विषय नाही आणि मी उमेदवार पण नाही. जरांगे पाटील यांच्या समाजाच्या मागण्या आहेत आणि रास्ता आहे, त्यामध्ये काही तोडगा निघाला पाहिजे आणि ही माझी भूमिका आहे, असं अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
विचारपूस करायला आलो होतो. मी नांदेडला चाललो आहे आणि जाता जाता म्हटलं त्यांची माझी भेट सुरुवातीला उद्धव ठाकरे आणि आम्ही इथे आलो त्यावेळेस त्यांची भेट झाली होती आणि हा विषय समाजाचा विषय या दृष्टिकोनातून चर्चा करून ह्याचा मार्ग निघाला पाहिजे, सगळ्या गोष्टीमध्ये मार्ग निघाला पाहिजे, हीच माझी भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे. भेटीचं प्रयोजन म्हणजे त्यांची प्रकृतीची विचारपूस करायची आणि सद्यस्थितीवर काय मार्ग कसा काढायचा, काय एक साधं चर्चा करायला आलो पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.